हॅलो मित्रांनो, नमस्कार. mandakini vlog चॅनलच्या अजून एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, सगळीकडे आपली वनरक्षक भरतीची प्रक्रिया चालू झाली आहे. तर बऱ्याच साऱ्या वनवृत्तामध्ये तर मुलांचं ग्राउंडसाठी सुद्धा मुलांना बोलवलं आहे आणि त्यांचं ग्राउंड चालू झालं आहे. त्यांची कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप झाल्यानंतर त्यांच्या ग्राउंडसाठी सुद्धा त्यांना बोलवलं आहे. परंतु नागपूर वनवृत्तामध्ये आता सध्या कागदपत्र तपासणी आणि त्यांची जी शारीरिक मोजमाप चाचणी आहे हेच प्रकार चालू आहे. तर 23 जानेवारीपासून ही प्रक्रिया चालू होऊन आता 22 फेब्रुवारीपर्यंत म्हणजे एकंदरीत एक महिनाभर ही प्रोसेस चालणार आहे. मित्रांनो, मला पण अशा प्रकारचे बरेच फोन आणि मेसेज येत आहेत की मॅडम, नागपूर वनवृत्तामध्येच प्रकार का बरं घडत आहे की एवढे चांगले मार्क्स असून सुद्धा एवढ्याशा क्षुल्लक कारणावरून मुलांना का बरं अपात्र जात आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही काहीतरी बोला. तर मित्रांनो, कालच मी सेंटरवर होती ज्या ठिकाणी आपले डॉक्युमेंट्स चेकिंग आणि आपली शारीरिक मोजमाप चाचणी चालू आहे. तर त्या ठिकाणी तेथील अधिकाऱ्यांना वनविभागाकडून अशा स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत की आपला जो क्रायटेरिया आहे त्या क्रायटेरियामध्ये एखादी विद्यार्थी किंवा एखादी कॅन्डिडेट जर बसत नसेल तर त्या कॅन्डिडेटला तिथे त्याच्या लिस्टवर किंवा त्याच्या फॉर्मवर अपात्र घोषित करण्याचा त्या ठिकाणी स्पष्ट असा अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत मित्रांनो. तर हा असा क्रायटेरिया कोणता आहे किंवा कोणत्या अशा गोष्टींमुळे मध्ये विद्यार्थी बसत नाही आहेत आणि त्याच्यामुळे ते वनरक्षक प्रक्रियेमधून बाद होत आहेत, तर त्याच्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात बोलू मित्रांनो. मित्रांनो, आपण जेव्हा वनरक्षक भरतीचा फॉर्म भरला तेव्हा जी आपल्याकडे PDF आली होती त्या PDFमध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की BMIनुसार तुमचं वजन वचा जो क्रायटेरिया आहे त्याच्यामध्ये अशा प्रकारचं लिहिलं होतं की वैद्यकीय मापानुसार म्हणजे जो तुमचा BMI आहे त्या BMIनुसार वजनाचा आणि तुमच्या उंचीचा BMI हा 18.5 ते 24.5 ह्या गटामध्ये बसला पाहिजे. जर ह्या गटामध्ये व्यक्ती बसत नसेल किंवा त्याचं वजन, त्या कॅन्डिडेटचं वजन जर BMIनुसार बसत नसेल तर त्या ठिकाणी त्या कॅन्डिडेटला डायरेक्ट अपात्र असं त्याच्या फॉर्मवर लिहून दिल्या जात आहेत. मित्रांनो, डायरेक्ट 21-21 कॅन्डिडेट फक्त BMI बसत नसल्यामुळे त्या ठिकाणी अपात्र अशा प्रकारे घोषित करण्यात येत आहेत. तर BMI कोणाचा बसत नाही आहे? BMI त्याच मेहनती मुलाचा बसत नाही आहे ज्या मुलांनी 6-7 महिन्यापासून आपलं रनिंगची स्पीड वाढवण्यासाठी किंवा आपलं ग्राउंड वाढवण्यासाठी त्यानं सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाईम 5 किलोमीटरची प्रॅक्टिस किंवा 3 किलोमीटरची प्रॅक्टिस केलेली आहे. त्याचं 60 किलो, त्याचं 55-50 किलोवरून वजन त्याचं आता 40 किलो, 45 किलो अशा प्रकारचं वजन त्याचं आलं आहे. आणि एवढी मेहनत केल्यानंतर ग्राउंड त्यांनी 70चं ग्राउंड बनवलं आहे, त्यांनी 80चं ग्राउंड बनवलं आहे, तर आउट ऑफ आहेत. एवढी मेहनत करून त्यांनी ग्राउंड एवढं त्यांचं स्ट्रॉंग बनवलं आहे, परंतु त्यांचं ह्या ग्राउंडच्या चक्करमध्ये किंवा एवढी सारी रनिंग करून त्यांचं वजन कुठेतरी कमी झालं आहे आणि ते BMIनुसार त्या वजनच्या क्रायटेरियामध्ये बसत नाही आहेत आणि त्याच्यामुळे ते नागपूर वनवृत्तामधून अपात्र अशा प्रकारे घोषित करण्यात येत आहेत. मित्रांनो, महिनाभराचा जो आपला कालावधी आहे याच्यामध्ये तुमची कागदपत्र तपासणी आणि ह्या कालावधीमध्ये तुमची जी शारीरिक मोजमाप चाचणी होणार आहे त्याच्यामध्ये आता जे कॅन्डिडेट उरले आहेत किंवा जे आता भरती देण्यासाठी येणार आहेत त्या मित्रांना माझी एकच विनंती आहे. मित्रांनो, आता इतके दिवस तर तुम्ही रनिंगची प्रॅक्टिस केली आहे, इतके दिवस तर तुम्ही तुमचं चांगलं ग्राउंड बनवलं आहे, परंतु कोणत्या मुलाचे 2 किलो वजन कमी येत आहे, कोणत्या मुलाचं 3 किलो वजन कमी येत आहे आणि त्याच्यामुळे तुमचा BMI कमी येत आहे, म्हणून तुम्ही त्या लिस्टमधून अपात्र होत आहेत किंवा तुम्ही त्या भरती प्रक्रियेमधून अपात्र होत आहेत. तर तुमच्याकडे आता जो पण वेळ आहे त्या वेळामध्ये होईल ते प्रयत्न करा. तुम्ही तुमचं वजन वाढवण्यासाठी चांगली डाएट घ्या, चांगला आहार घ्या. तुम्हाला त्या ठिकाणी केळी खाऊन किंवा पाणी पिऊन तुम्हाला तुमचं 1-2 किलोचे जे वजन कमी आहे ते वजन तुम्हाला वाढवण्यासाठी किंवा गेन करण्यासाठी तुम्हाला तिथं 1 तासाचा वेळ देतात, परंतु त्या एका तासाच्या वेळामध्ये काहीच होत नाही. आता जे पण कॅन्डिडेट या ठिकाणी उरले आहेत त्या कॅन्डिडेटला हीच विनंती आहे मित्रांनो की कशा प्रकारे तरी तुमचे 1-2 किलो ज्यांचं वजन कमी आहे त्या व्यक्तींनी थोडासा आराम करून थोडंसं वजन वाढवण्याकडे तुम्ही लक्ष द्या मित्रांनो. कारण ग्राउंड तर तुमचं बनलं आहे, ज्या मुलांचे 80-80 ग्राउंड बनले आहेत अशा मुलांचं वजन घसरून गेलं असल्यामुळे ते ह्या भरती प्रक्रियेमधून बाद झाले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही BMIमधून बाद व्हायचं जर नसेल, तुमचं जर 1-2 किलो वजन कमी असेल किंवा 2-3 किलो वजनही कमी असेल तर अशा प्रकारच्या मित्रांनी तुम्ही जास्तीत जास्त केळी खा, चांगल्या प्रकारचा आहार घ्या आणि तुमचा होईल तितका BMI तुम्ही मेंटेन करायचा प्रयत्न करा. तर ही झाली तुमची BMIची गोष्ट मित्रांनो. तर असे बरेच सारे मुलं आहेत की जे मुलं तुम्ही चेस्टमध्ये सुद्धा बाद होत आहेत. तर मित्रांनो स्पष्ट अशी तुम्हाला त्या PDFमध्येच त्यांनी सूचना दिली आहे की तुमची छाती आहे त्याच्यापेक्षा फुगवल्यानंतर ती छाती तुमची 5 सेंटीमीटरनं वाढवायची आहे. परंतु बरेच मुलं ह्यासुद्धा चाचणीमध्ये फेल होत आहेत किंवा ह्याच ठिकाणीसुद्धा अपात्र होत आहेत की त्यांना त्यांची छाती फुगवल्यानंतर 5 सेंटीमीटर त्यांची भरतच नाही आहे. तर मित्रांनो अशा वेळेस तुम्ही कसं करायचं आहे, एकदम जसे तुम्ही अगोदर मुलं कसे करत आहेत, अगोदर माझी छाती बसली पाहिजे म्हणू म्हणू श्वास रोखू रोखू मस्त छाती वाढवून देत आहेत तुम्ही, आणि नंतर मग जेव्हा तुम्ही श्वास रोखून तुम्हाला 5 सेंटीमीटर त्या ठिकाणी बसवायची आहे छाती, अशा वेळेस तुम्ही कितीही श्वास घेतला तरी तुमची छाती त्या ठिकाणी 5 सेंटीमीटरनी वाढत नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही जसे पण आहेत नॉर्मल एकदम तुम्ही तिथे गेल्यानंतर नॉर्मल जसा रिलॅक्स श्वास घेतात तशा प्रकारचा रिलॅक्स श्वास घ्यायचा आहे. पहिल्यांदा त्यांना छाती मोजू द्यायची आहे, नंतर ते जेव्हा आपल्याला म्हणतात की आता तुम्ही छाती फुगवून आता आम्हाला मेजरमेंट द्या, त्यावेळेस तुम्हाला तुमची छाती असा श्वास रोखून तुम्हाला त्या ठिकाणी तुमची छाती मेजरमेंटसाठी द्यायची आहे मित्रांनो. तर मुलं घाबरून जात आहेत आणि सुरुवातीला जेव्हा ते चेस्ट मेजरमेंट करत आहेत त्यावेळेस ते श्वास रोखून पहिल्यांदाच छाती फुगवून देत आहेत आणि त्याच्यामुळे जेव्हा नेक्स्ट टाईम त्यांनी तुमची चेस्ट फुगवायला तुम्हाला सांगत आहेत त्यावेळेस तुम्हाला 5 सेंटीमीटर त्या ठिकाणी वाढत नाही आहे आणि त्याच्यामुळे ही चेस्ट फुगवून 5 सेंटीमीटर वाढत नसल्यामुळे सुद्धा बरेच सारे मुलं त्या ठिकाणी अपात्र होत आहेत. आता बरेच मुलं मला MSCITबद्दल विचारत आहेत की मॅडम MSCITचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी सांगितलं आहे तर आम्हाला MSCITचं प्रमाणपत्र हे कंपल्सरी आहे का? तर मित्रांनो त्या ठिकाणी त्यांनी डॉक्युमेंट्समध्ये फक्त लिहिलं आहे की तुम्हाला जर कम्प्युटरचं नॉलेज असेल, MSCITचं जर नॉलेज असेल तर तुम्ही ते प्रमाणपत्र जोडा, पण कंपल्सरी असं आहे असं नाही आहे. कारण डॉक्युमेंट्स चेकिंगमध्ये मी पाहिलं तर MSCIT तुम्हाला कंपल्सरीच आहे असं नाही आहे मित्रांनो. त्याच्यामुळे जर कोणाकडे MSCIT नसेलही तरी तुम्ही घाबरू नका, त्याच्याने एवढा काही फरक नाही पडत आहे. त्याचप्रकारे आपण इतके दिवस कास्ट व्हॅलिडिटीबद्दलही बोलत होतो. बरेच सारे मुलं म्हणत होते की मॅडम माझ्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नाही आहे तर मला डॉक्युमेंट्समधून बाहेर काढत आहेत का? तर मित्रांनो, असं काही घडत नाही आहे. जर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नसेल तरीसुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला सांगण्यात येत आहे की तुम्ही 5-6 महिन्यानंतर किंवा तुम्ही 5-6 महिन्याच्या कालावधीमध्ये आम्हाला तुम्ही कास्ट व्हॅलिडिटी आणून सबमिट करा किंवा सादर करा. व्हॅलिडिटी कंपल्सरी आहे असंही होत नाही आहे. फक्त आता गोष्ट कोणती आहे, बाकी वनवृत्तामध्ये ग्राउंडच्या वेळेसच फिटनेस सर्टिफिकेट मागत होते, परंतु नागपूर वनवृत्तामध्ये जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट्स चेकिंगसाठी चालले आहेत किंवा जेव्हा तुम्ही शारीरिक मोजमाप चाचणीसाठी चालले आहेत तेव्हा तुम्ही तुमच्यासोबत फिटनेस सर्टिफिकेट घेऊन जायचं आहे. कारण फिटनेस सर्टिफिकेट नसल्यावर तुम्हाला त्या ठिकाणी भरती प्रक्रियेमधून बाद केलं जात आहे. नागपूर वनवृत्तामध्ये कॅन्डिडेट खूप झाले आहेत भरती देण्यासाठी आणि त्यामुळे वन विभागाकडून स्ट्रिक्ट अशा अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. जो आपला क्रायटेरिया आहे त्या क्रायटेरियामध्ये जर कॅन्डिडेट किंवा विद्यार्थी जर बसला नाही तर तुम्ही त्या ठिकाणी अपात्र अशा प्रकारे घोषित करा. त्याच्यामुळे आता ही प्रोसेस महिनाभर चालणार आहे. आता बरेच सारे विद्यार्थी किंवा बरेच सारे असे माझे मित्र आहेत ज्यांचे कागदपत्र किंवा ज्यांची शारीरिक मोजमाप चाचणी अजून बाकी आहे, तर अशा मित्रांना मी एक सल्ला देऊ इच्छिते. मित्रांनो, तुमचं ज्यांचं ज्यांचं वजन कमी आहे, 1-2 किलोनी म्हणा, 2-3 किलोनी म्हणा, तर ह्या कालावधीमध्ये तुम्ही इतके दिवस तर तुम्ही ग्राउंड केलं, पण ह्या कालावधीमध्ये तुम्ही फक्त तुमच्या वजन, फक्त तुम्ही तुमचे शारीरिक, तुम्ही तुमच्या शरीराकडे लक्ष द्या, तुम्ही तुमच्या वजन वाढवण्याकडे लक्ष द्या. कारण 1-2 किलो वाढवणं हे तुमच्यासाठी फार मोठी गोष्ट नाही आहे. तुम्ही सर्व हुशारच आहेत, तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहेत, तुम्हाला आजकाल जे पण गोष्टी विचाराल त्या गोष्टींचं नॉलेज तुम्हाला भेटत आहे. त्याच्यामुळे तुम्ही खूप चांगल्या रीतीने प्रयत्न करा आणि तुमचं हे 1-2 किलोचं वजन जे पण कमी येत आहे BMIनुसार ते वजन तुम्ही वाढवण्याचा चांगल्यारीत्या प्रयत्न करा. जे मुलं चेस्ट मेजरमेंटमध्ये गोंधळून जात आहेत अशा पण मुलांना मी सांगू इच्छिते की मित्रांनो, जेव्हा तुम्ही चेस्ट मेजरमेंटसाठी जाता तेव्हा गेल्याबरोबरच तुम्ही चेस्ट फुगवून त्यांना मेजरमेंट देऊ नका. तर स्टार्टिंगला तुम्ही जसे आहेत नॉर्मल तसं त्यांना मेजरमेंट घेऊ द्या. त्याच्यानंतरची जी सेकंड स्टेप आहे त्याच्यामध्ये ते तुम्हाला सांगतात की आता तुम्ही छाती फुगवा, तर त्यावेळेस तुम्ही तुमचा श्वास रोखून तुमची चेस्ट फुगवून त्यांना मेजरमेंट द्या. तर त्यावेळेस तुम्हाला तुमची चेस्ट ही आधी जशी चेस्ट होती त्याच्यापेक्षा 5 सेंटीमीटरने वाढवून तुम्हाला त्या ठिकाणी पात्र करत आहेत. नाहीतर त्या ठिकाणी 5 सेंटीमीटरपर्यंत तुमची चेस्ट वाढली नाही तर तुम्हाला त्या ठिकाणी डायरेक्ट अपात्र केलं जात आहे. त्याच्यामुळे तुम्ही ह्या पण गोष्टीमध्ये गोंधळून न जाता एकदम संयमानं ही पण तुम्ही चेस्ट द्या. बाकी माझ्याकडे MSCIT नाही आहे, बाकी माझ्याकडे व्हॅलिडिटी नाही आहे, ह्या सगळ्या गोंधळामध्ये पडू नका. कारण ह्या गोष्टी MSCIT झालं, तुमची जी व्हॅलिडिटी झालं, ह्या गोष्टी सध्या तरी कंपल्सरी सांगितल्या नाही आहेत. सध्या तरी नागपूर वनवृत्तामध्ये ह्या गोष्टी कंपल्सरी नाही आहेत, परंतु तुमचं हे BMI आणि जे तुमचं चेस्टचा प्रकार आहे हा प्रकार तुमचा कंपल्सरी आहे मित्रांनो. बाकी तर तुमच्या सगळ्यांकडे कागदपत्रांची कोणती कोणती लिस्ट लागणार आहे ते तर तुमच्या सगळ्यांकडे आहेच, कारण त्या जाहीर सूचनेमध्येच त्यांनी कागदपत्र पण सांगितले आहेत. ज्यांच्याकडे कागदपत्रांची लिस्ट नाही आहे त्यांनी मला कमेंट्समध्ये सांगा, मी तुमच्यासाठी ती लिस्ट मी आपल्या चॅनलवर अपलोड करील. तर बस मित्रांनो, तुम्हाला जागरूक करण्यासाठी मी आजची माहिती दिली. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. अजून तुम्हाला वनरक्षक भरती संदर्भात कोणती माहिती पाहिजे आहे त्याच्याबद्दलही कमेंट्स करा, मी आपल्यासाठी तो पण व्हिडिओ घेऊन येईल. चला भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.